तुमच्या गावात केमिकलची दुकान किती हो?
तरी भरपूर, तरी मग 10-15 असतील.
असतील का नाही? त्या दुकानात जाऊन तुम्ही काय वापरण्याची इच्छा होत ह्याच्या अगोदर तुम्ही सगळे तेच केले.
नाही, नाही. हो.
ज्यावेळेस केमिकल शेती केली त्यावेळेला काय पैसे काय शिल्लक राहिले का?
केमिकल शेतीमध्ये काय, आज आणायचं, उद्या संपायचं.
<laughs> औषध आणायची.
औषध आणायला लागायचं. हो.
जेवढं
आज औषध घ्यायला गेलो तर 2300-2400 रुपये खर्च येतो.
एका फवारणीचा?
एका फवारणीचा.
तसं SCT वैदिक जर उत्पादनाचा
कमी आहे, कमी आहे, कमी फवारणी. म्हणजे पहिलं कसं सारखंच फवारणी घ्यायला लागत होती किंवा कायम दबाव असायचा, आज दावणे येते का की उद्या बुरी येते का की. बरोबर एक महिना 7 दिवस मी काकडी तोडतोय डेली. त्यातली पहिली 15 दिवस 50 किलो, 60 किलो अशी तुटली आहे. आणि तिथनं पुढे 100 किलोच्या पुढे नाही.
कंटिन्यू.
कंटिन्यू रोज 100 किलोच्या वरनं काकडी तुटते. आज सुद्धा मी मुरगुड बाजारात 110 किलो, 120 किलो काकडी देऊन आलो ह्याच्यातली हं काय.
ह्यातलं देऊन आणि तरी सुद्धा माल साहेब एवढं शिल्लक आहे.
अजून शिल्लक आहे. उद्या सकाळी मला 100 किलो आहेत.
ठेवल्या फिक्स राहते पाहिजे.
आणि इथनं पुढे आता अजून एक महिना चालेल, 100% एक महिना चालेल.